नमस्कार श्रोते हो, आजची व्यक्तिरेखा आपली आवडती मामा आणि मामी. मामा शब्द म्हणजे माय आणि माया यांचा मिलाफ, संस्कृतमधला मातुल. आपल्या आईच्या प्रत्येक हाकेला हातचं काम सोडून धावत येणारा, तिच्या अधिकाराच्या प्रत्येक लढतीसाठी तिच्या पाठीशी उभा राहणारा मामा. प्रेमळ आईचा प्रेमळ भाऊ, दुरूनच नजरेतून प्रेम व्यक्त करणारा, निर्व्याज निरपेक्ष प्रेम करणारा म्हणजे मामा. इतिहासात मामा भाच्यांचे कारनामे प्रसिद्धही असतील, उदाहरणार्थ कंस मामा, शकुनी मामा. परंतु वास्तविक जगात मामा भाचे हे नातं मोठं अलौकिक आहे. मामाच्या अफाट गाढ मायेत सर्व मंतरल्याप्रमाणे गुंग होतात. रोज रात्री गाणे गाणी गोष्ट सांगणारा मामा, आईच्या गुपचूप कॅडबरी देणारा मामा, नंतर आपल्या सवंगड्यांसह खेळायला नेणारा मामा काही साधी आसामी नसते. मोठ्या प्रेमाने, लाडा कौतुकाने आणि मधाळ बोलणारा मामा आजही स्मरणात आहे. चिंचा, बोरं, पेरू इत्यादीची लयलूट करून शेतात मेजवानी देणारा मामा इतरांच्या तुलनेने कमी आहे नाही. आजोळी गेले की आंब्याच्या झाडाखाली भाच्यांचा फड जमवून त्यांना गप्पाटप्पात हसवणारा मामा प्राणापेक्षा प्रिय असतो. मामाने दिवाळीत घे घेतलेल्या कपड्यांची ऐटच न्यारी असते. समईच्या ज्योतीप्रमाणे तो शांत आणि धीरगंभीर असतो. माझघरात जेव्हा त्याचा रूप, त्याची पूजा, रुद्राभिषेक, मंत्रघोष चालतो तेव्हा त्याचं सात्विक, सज्जन, श्रद्धाळू रूप मनात भरून निघतं. लग्नाच्या मंडपात नवरदेव नवरीच्या पाठीशी उभे असलेले मामा आजीवन साथ देतात आणि आईने मामाच्या हातावर बांधलेल्या राखीचं कर्ज जीवनभर चुकवीत राहतात. रोज बाहेरून खाऊ आणणारा मामा सर्वांना खूप आवडतो. आप आपल्या वाट्याला किंवा आपल्या भाच्यांच्या वाट्याला कंस मामाची सावलीसुद्धा पडायला नको म्हणून धडपडत असतो. अभ्यासाची गुंतागुंत सोडवत असतो, परवचे म्हणून घेत असतो, गीतामृत देत असतो. मामा म्हणजे आईचं प्रतिरूप. फरक एवढाच की आई आई असते आणि मामा मामा असतो. मामा हा समाजप्रिय व्यक्ती आहे. घरातील बाळगोपाळातून सर्वांचा तो मामा असतो. आपल्या विवाहाचा विधिवत साक्षीदारही असतो. लग्नाच्या मंडपात जेव्हा भटजी पुकारतो नवरीचे मामा व नवरदेवाचे मामा स्टेजवर या, तेव्हा या मामाला बघण्यासाठी, पाहण्यासाठी सगळे उत्सुक असतात. तो क्षणच भारावलेला असतो. मामा आपल्यासाठी काळजाचा तुकडा आहे, आपला जीव आहे, चांगला मित्र आहे, उत्तम सल्लागार आहे, मार्गदर्शकही आहे. पण केव्हा केव्हा भोटगिरी करून त्याचाही कोणीतरी मामा करत असतं.
मामा ही नात्याची वीण, आजोळची ठेव म्हणजे लहानपणच्या सुखद आठवणी. आईच्या मागोमाग आजोळी जाऊन या सुखांची लयलूट करण्यात खूप मौज वाटते. आपल्या प्रेमाची पहिली चाव पहिली चाहूल मामाजवळच मोकळेपणे सांगितली जाते आणि मामाही काळीज मायेने त्यात त्यात आपल्याला सहकार्य करीत असतो. मामा हे मानवी जीवनाचं एक मनोरम नातं आहे. जेव्हा दोन मा एकत्र येतात, मा अधिक मा एकत्र येतात, तेव्हा एक मामा तयार होतो. अशा या मामांना त्रिवार वंदन. आता आपण मामीकडे वळूया. मामी एक सुंदर शब्द. मा अधिक मी, संस्कृतमध्ये मा म्हणजे नाही, म्हणजे जेथे दुसरे कोणी नाही. जवळजवळ माहेर या शब्दाशी जुळणारा हा शब्द. मा म्हणजे नाही आणि हेर म्हणजे गुप्त काम करणारे, जेथे हेर नाही ते माहेर. आणि या माहेरातील प्रमुख माळेतील मणी म्हणजे आमची मामी. गावरान भाषेत मामीचा, मामीच्या मुलीचा अर्थ जरी वेगळा लावला असला तरी प्रत्यक्षात मामी ही व्यक्तिरेखा फार वेगळी असते. मामी हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे आजोळी राहण्यात मजा येते. लाडकौतुक करणारी मामी केव्हा केव्हा आजीवरही कुरघोडी करते. वेगवेगळ्या प्रकारचे सुग्रास पदार्थ खाऊ घालण्यात आणि तिचा हातखंडा असतो. आपल्या भाचरांसाठी काय करूनही काय नाही असं तिला वाटत असतं. गोरीपान, ठेंगणी ठुसकी, ग केसात गजरा माळलेली आणि सात्विकतेचे प्रतीक म्हणजे मामी. तिची सकाळ सकाळच मुळी भूपाळीने होते. दारात गाईची पावलं रेखाटल्याशिवाय इतर कामांना सुरुवातच होत नाही. सदैव घरकामात मग्न तिचे मधुर आवाजात गुणगुणणे घराला कसं चैतन्य देत असतं. घरातील मंगलमय वातावरण तिच्यामुळे असतं. आजी, आजोबा, मुले, मामा, मा सगळ्यांचं कसंच ती सर्व व्यवस्थित हसऱ्या चेहऱ्याने करत असते. माझघरात देवापुढे पोथी वाचणाऱ्या आजीच्या सोबत अभंग म्हणणारी, नंतर आजीचे भजनी मंडळ व्यवस्थित यथोचित सांभाळणारी ती मामी खरंच धन्य होय. दिवसभरच्या सर्व व्यापातूनही ती टवटवीत असते, हसतमुख असते, सदैव तत्पर असते. तिच्या रात्रीच्या गोष्टी छान रंगतात. ती आम्हाला का ती कायम एक उदाहरण देई, एक विभीषणाचं व दुसरं कैकईचं. रावणाच्या राज्यात राहूनही विभीषण बिघडला नाही आणि रामाच्या राज्यात राहूनही कैकई सुधारली नाही. बिघडणे सुधारणे व्यक्तीच्या विचारावर व स्वभावावर अवलंबून असते, परिस्थितीवर नाही. म्हणून ती नेहमी सांगे, सकारात्मक विचार करा. अशा या सर्व मामा मामींना शिरसाष्टांग नमस्कार. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब पण करा.